हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नम, ओम श्री कुळ देवताय नम, ओम श्री गुरु देवताय नम, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 19 एप्रिल 2025, शालिवान शक 1947 संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू सौर ग्रीष्म मास चैत्र पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची षष्ठी तिथी आहे. सायंकाळी 6:22 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. सकाळी 10:21 पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. मध्यरात्री 12:52 सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सायंकाळी 6:22 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:20 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:56 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे सौर ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे मंदवासरे मूळ नक्षत्रे शिवयोगे वनिज करण युक्तायाम षष्ठी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:21 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो, तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20, 21, 24 आणि 25. यामध्ये आपण मित्रांनो कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मूर्ती प्राण शास्त्र मान्य असावी मित्रांनो, आणि गरज असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठा आपल्या घरी करावी, पंडिताच्या माध्यमातून विधिवत देवकाळामध्ये करावी मित्रांनो. मग मंदिरामध्येही करू शकता मित्रांनो आपण, असे काही नाही. तर ही प्राणप्रतिष्ठा मित्रांनो केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला सदर मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी असते, तेव्हाच अशी मूर्ती ही जागृत राहते आणि ती आपल्याला आशीर्वाद देण्याच्या लायक राहते मित्रांनो. जसे मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून रोज नित्यनेमाने सकाळ दुपार संध्याकाळ अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते मित्रांनो, तेव्हा मंदिरातील मूर्ती आपल्याला ही प्रसन्न वाटते आणि आपल्याला प्रसन्नता प्रदान करते मित्रांनो, हे लक्षात घ्या. काही अंशी आपल्या शास्त्रमान्य काही मनोकामना असेल त्या देखील पूर्ण होण्याची शक्यता राहते मित्रांनो. तसेच वातावरण आपल्याला घरी करायचे असेल तर आपल्याला हा नियम पाळला पाहिजे मित्रांनो. आणि जर आपण असा नियम पाळला नाही, अभिषेक घेतला नाही, तरी प्राणप्रतिष्ठित केलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्ताच्या वेळेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण तो मुळातच मुहूर्त हा मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, दिवस चांगला नाही आहे. दिनविशेषमध्ये ग्रीष्म ऋतू आजपासून सुरू होत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. सौर ग्रीष्म ऋतू. मित्रांनो, षष्टी श्राद्ध कर्म देखील आहे. जर षष्टी तिथीवर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पिंडदान युक्त आणि विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि पितर काळामध्ये करणे महत्वाचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितर सेवा संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्याचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मग हे श्राद्ध कर्म आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा मित्रांनो. यामुळे आपले जीवन अधिक सुखमय बनण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहे तेच आपण होम यज्ञ या कर्मकांड करू शकता. नव्याने काही सुरुवात करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला जर आपली कामे यशस्वी करायची असेल तर आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी संमत असाल तर कृपा करून माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.